विधिमंडळ अधिवेशनाकरिता प्रत्येक आमदारांना शासनाच्या वतीने आपल्या वाहनाला महाराष्ट्र विधानसभा सदस्य या लोगोचे स्टिकर मिळत असते. हेच स्टिकर आमदार आपल्या वाहनाला लावून अधिवेशनात हजर होत असतात. मात्र विधिमंडळ अधिवेशन संपल्यानंतर सुद्धा एका चारचाकी वाहनाला स्टिकर लावून अनेक जिल्ह्यात फिरत असल्याची माहिती आमच्या विदर्भ न्यूज चॅनलकडे प्राप्त झाली आहे. एम एच सत्तावीस डी ए पाचशे पाच क्रमांकाच्या चारचाकी वाहनाला हेच आमदार लोगो स्टिकर अद्यापही लागलेच आहे. ते काढायला याच वाहनाच्या मालकाला विसर पडला की आमदाराचे वाहन म्हणून कोणी वाहन अडविणार नाही असाही यामागील उद्देश असू शकतो. सूत्रांकडून माहिती समोर आली की हे वाहन मोर्शी वरुड मतदारसंघाचे आमदार देवेंद्र भुयार यांनी हे वाहन भाड्याने घेतल्याचे समजते. मात्र आताही या वाहनाला असलेले स्टिकर काढण्यात आले नाही. हेच वाहन नांदगाव खंडेश्वर येथील शासकीय विश्राम भवन येथे रात्रीला पार्किंग केल्या जाते, नंतर सकाळीच भाड्याने वाहन देऊन निघून जाते. यात मात्र अद्याप शासन यंत्रणा सह वाहतूक पोलिसांना विचारणा करण्यात एवढा विसर का पडला? या स्टिकरच्या मागे कोणता गैरवापर होण्याचीही शक्यता नाकारता येत नाही. Vidarbha news bureau, Amravati.